हॅलो फ्रेंड्स, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहणार आहोत टी ई टी मुदतीत उत्तीर्ण होणे बंधनकारक, तीस मार्च पूर्वी परीक्षेची अट पूर्ण न केल्यास शिक्षकांची नोकरी धोक्यात, याविषयी माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या Education and sports या चॅनलला अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहूया, राज्यातील विविध शाळांमध्ये तेरा फेब्रुवारी दोन हजार तेरा नंतर प्राथमिक शिक्षक पदावर नियुक्त झालेल्या शिक्षकांना येत्या तीस मार्चपर्यंत शिक्षक पात्रता परीक्षा अर्थात टी ई टी उत्तीर्ण व्हावे लागणार आहे, अन्यथा या शिक्षकांची सेवा संपुष्टात येणार आहे. दरम्यान या शिक्षकांना मुदतवाढ देण्याबाबतचा कोणताही अधिकृत निर्णय अद्याप शासनाकडून जाहीर करण्यात आलेला नाही. बालकांचा मोफत व सक्तीचा शिक्षणाचा अधिनियम दोन हजार नऊ मधील कलम तेवीसच्या तरतुदीस अनुसरून शिक्षक पदावरील नियुक्तीसाठी शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता निश्चित करण्यासाठी राष्ट्रीय शिक्षण परिषदेची स्थापना केंद्र शासनाने एकतीस मार्च दोन हजार दहाच्या सूचनेद्वारे केलेली आहे. राज्यातील सर्व स्थानिक स्वराज्य संस्था व खाजगी व्यवस्थापनांच्या शाळांमध्ये नियुक्त झालेल्या प्राथमिक शिक्षकांसाठी टी ई टी परीक्षा पात्र होण्याचे बंधन घालण्यात आलेले आहेत. विद्यार्थ्यांना गुणात्मक व दर्जात्मक शिक्षण देण्यासाठीच परीक्षा सक्तीची करण्यात आली आहे. मात्र बहुसंख्य शिक्षक टी ई टी परीक्षा पात्र नसल्याने आढळून आले आहे. शिक्षण अधिकाऱ्यांनी शाळांच्या मुख्याध्यापकाकडून त्याबाबतचा अहवाल मागविलेला आहे. हा अहवाल सादर करताच किंवा झाल्यानंतरच टी ई टी पात्र न झालेल्या एकूण शिक्षकांची संख्या समोर येणार आहे. मुंबई उच्च न्यायालयानेही टी ई टी परीक्षा उत्तीर्ण झालेल्या उमेदवारांचीच प्राथमिक शिक्षण सेवक म्हणून नियुक्ती करणे अनिवार्य केलेले आहे. यापूर्वी सेवेत असलेल्या शिक्षकांना टी ई टी परीक्षा उत्तीर्ण होण्यासाठी तीन संधी देण्यात आलेल्या आहेत. मात्र या संधीमध्येही बहुसंख्य शिक्षकांना यश मिळवता आलेले नाही. आता मार्च अखेरपर्यंत शेवटची मुदत देण्यात आलेली आहे. या मुदतीनंतर शिक्षकांना नोकरीवरून काढून टाकण्याबाबतच्या स्पष्ट सूचनाच राज्यातील शिक्षणाधिकाऱ्याकडून मुख्याध्यापकांना दिलेल्या आहेत. त्याबाबतचा कार्यवाहीचा अहवालही सादर करण्याचे बंधन घालण्यात आले आहे. शिक्षणमंत्री विनोद तावडे यांनी टी ई टी पात्र होण्यासाठी शिक्षकांना आणखी एक वर्ष मुदतवाढ देण्याची घोषणा अधिवेशनात केली आहे. मात्र शासनाकडून त्याबाबतचा निर्णय घेण्यात आलेला नाही. त्यामुळे शिक्षकांच्या डोकेदुखीमध्ये दिवसेंदिवस वाढ होऊ लागली आहे. यामुळे आत्ता लक्षात येतं की टी ई टी मुदतीत उत्तीर्ण होणं हे बंधनकारक असून तीस मार्चपर्यंत टी ई टी परीक्षा उत्तीर्ण होणं गरजेचं आहे. त्यासाठी तीस मार्चच्या आतमध्ये टी ई टी परीक्षा महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेकडून होणंही आवश्यक आहे. आता ही परीक्षा घेण्याबाबत अजून तरी कोणतंही पाऊल शासनाने उचललेलं दिसून येत नाही. जर ही परीक्षा फेब्रुवारी किंवा मार्चमध्ये झाली तरच या ठिकाणी या उमेदवारांना न्याय मिळेल आणि ते उत्तीर्ण होण्याची संधीही मिळेल. आता ही परीक्षा होते की नाही हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. त्याचबरोबर टी ई टी अनुत्तीर्ण किती शिक्षक आहेत ही संख्यासुद्धा समोर लवकरच येईल. अधिक माहितीसाठी तुम्ही आमच्या Education and sports या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.